चालू आहे. जा असं असं जा. सगळे बसतात ना असं एक हे असं फिरत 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 लोक जाऊ. असं फिरत फिरत जाऊन ना असं मंदिरापासून माझ्यापाशी जा सुपडी जा जा सावकाश सावकाश सावकाश. जेवताना इकडे बघा पोपचा व्हिडिओ झालाय. पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. एक बी पूर्ण भाव खाण्याच्या पुढे एक बी वाघ वाघ आपले. इकडे लक्ष द्या. सोमवारी आपल्या रविवारी संध्याकाळी 7 ते 8 प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठा आहे, त्याच्या निमित्त कीर्तन आहे. 1 तारखेला पंढरपूरला कीर्तन आहे. पुन्हा 4 तारखेला माने महाराज इथं 4 ते 6 कीर्तन आहे. 5 तारखेला राजीव गांधी नगरमध्ये काल्याचं कीर्तन आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कार्यक्रमाला प्रत्येक मोरे महाराज बाबा काल्याचं कीर्तन म्हणायला लगेच लक्ष झालं मोरे महाराज. हा हा मोरे महाराज इथं असे तरी तुला मान घेऊन जायचं आहे. मोरे महाराज, फाळके महाराज, तसेच माने महाराज. हा, चला शिरपळ घ्या, मान घ्या. आणि मला विचारल्याशिवाय कोणी जाऊ नका. फाळके महाराज सगळे लक्षात ठेवा. मला जेवू द्या, त्याचा पळताना गाड्या घेऊन. चोरगे महाराज, मी जेवल्याशिवाय ह्यांना सोडू नका बरं का अजिबात. ह्यांना रातभर गाडीला थांबू दे इथं. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. येळकोट येळकोट सदानंदाचा. चला फाळके महाराज, माने महाराज, जर नजर चुकीना कोणी राहिला असेल कृपया त्याने त्यांचा मान घेऊन जावा, ही नम्र विनंती. नंतर महाराजांना आम्हाला नारळ दिलं नाही, आम्ही बिगर नारळात आलो असं म्हणू नका बरं का.
काय येत नाही काय नाही म्हणजे येतो.
आले होते, लय गर्दी होती म्हणून नाही आले.
भेटलं का नाही मग रेशन?
भेटले. तुम्ही नेलं?
हो, आम्ही पण नेलं.
अच्छा.
चला.
ज्वारी चांगली होती.
हा, ज्वारी आणि हे आलंय, तांदूळ आलंय ह्या वेळेस, गहू नाही आले ह्या वेळेस.
जा जेवून घे.
हा, घेते. हा.
चला शिरपल्यांना. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट.
कृपया प्रसाद सगळ्यांनी घ्या. मी आता.